महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुका मराठी पत्रकार संघ 15 ऑगस्ट 2024 रोजी उपोषण करणार असल्याचे पत्र दिले होते. याबाबत उरण तहसील कार्यालयात तहसीलदार उद्धव कदम व उरण तालुका मराठी पत्रकार संघाची बैठक घेण्यात आली. या बैठकीत उरण तालुक्यामध्ये अनधिकृत व अधिकृत कंटेनर यार्ड, गोडाऊन यांच्याकडून कांदळवन नष्ट करून बांधकाम व अतिक्रमण करण्यात येतो. सार्वजनिक रस्त्याचा वापर पार्किंगसाठी करण्यात येतो. तसेच ज्वलंत पदार्थांची साठवणूक बिनपरवानगी व नियमाचे उल्लंघन कंटेनर यार्डवाले करीत आहेत. तसेच उरण तालुक्यातील समुद्र किनाऱ्यावर CRZ नियमांचे उल्लंघन करून बांधकाम केले आहे. तसेच प्रशासन व स्वतःच्या मालकीच्या जागेवर बिनापरवाना भंगाराची दुकाने, गोदामे बांधण्यात आलेली आहे आदी इतर प्रश्नांवर बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी तहसीलदार उद्धव कदम यांनी सांगितले की हे प्रश्न विविध विभागाचे असून या सर्वांची पत्रव्यवहार करून पाठपुरावा करून कारवाई करण्यात येणार असल्याचे त्यांनी आश्वासन दिले आणि आंदोलन स्थगित करण्याचे सांगितले. या बैठकीत कारवाईचे आश्वासन मिळाल्याने 15 ऑगस्टचे उपोषण आंदोलन स्थगित करण्यात आले. या बैठकीत उरणचे तहसीलदार उद्धव कदम, उरण तालुका मराठी संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड, उपाध्यक्ष वीरेश मोडखरकर, दिलीप कडू, सरचिटणीस अजित पाटील, सदस्य प्रवीण पाटील, प्रवीण कोलापटे, सुयोग गायकवाड, पूजा चव्हाण तसेच केगाव विभागाचे तलाठी व तहसीलदार कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते. उरण पूर्व विभागातील RDSS व SSMR योजनेत प्रास्ताविक कामे महिन्याभरात चालू करण्याच्या मागणीचे पत्र उरण पूर्व विभाग मित्रमंडळचे गोरख ठाकूर यांनी कार्यकारी अभियंता महावितरण पनवेल सरोदे साहेब यांना दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी दिले आहे. या महिन्यात काम पूर्ण केले नाही तर महावितरणाचे पनवेल कार्यालय येथे आंदोलन करण्यात असल्याचे पत्रात नमूद केले आहे. उरण तालुका विधी समिती तसेच उरण तालुका वकील संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी उरण न्यायालय येथे कायदेविषयक शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय न्यायाधीश GKR Tandon madam यांनी स्वीकारले. वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. ॲडव्होकेट अभिषेक म्हात्रे यांनी जागतिक आदिवासी दिनाबद्दल बोलताना आदिवासी समाजाचे प्रश्न प्रकाश झोतात आणले. पाणी, शिक्षण, सामाजिक गरजा यांसाठी आदिवासी समाजाच्या प्रयत्नांचा आणि त्यावरील उपाययोजना यावर त्यांनी माहिती दिली. त्यानंतर ॲडव्होकेट संगश्री गायकवाड यांनी जागतिक युवा दिनाबद्दल बोलताना भारतातील युवकांचे योगदानाबद्दल सांगितले. त्यानंतर माननीय न्यायाधीश टंडन मॅडम यांनी अध्यक्षीय भाषण केले व या दोन्ही विषयांबद्दल सखोल माहिती दिली. ॲडव्होकेट किशोर ठाकूर यांनी कार्यक्रमाची सांगता केली. यावेळी उरण न्यायालयातील वकील वर्ग, कर्मचारी वर्ग व पक्षकार यांनी उपस्थिती दाखवली. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या कामगारांची the Miller cooperative credit society मुंबईची 2024 ते 2029 या पंचवार्षिक निवडणूक सोमवार दिनांक 12/8/2024 रोजी संपन्न झाली. यावेळी निवडणुकीत पेट्रोलियम एम्प्लॉईज युनियनचे जनरल सेक्रेटरी व उमेदवार श्री किरीट प्रभाकर पाटील हे विजयी झाले, तर त्यांचे सहकारी श्री दीपक पाटील हे दुसऱ्या क्रमांकाचे मत घेऊन विजयी झाले. विजयी उमेदवारांना महेंद्र शेठ घरत यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली.
महाराष्ट्र शासनाच्या जिल्हास्तरीय समितीमध्ये शिवचरित्र अभ्यासक म्हणून शिवव्याख्याते ॲडव्होकेट विवेक परशुराम भोपी यांची नियुक्ती झाल्याबद्दल पनवेल वकील बार असोसिएशनच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट विवेक भोपीसह पनवेल वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज भुजबळ, सचिव ॲडव्होकेट प्रल्हाद खोपकर यांनी अभिनंदन केले. यावेळी ज्येष्ठ वकील advocate YS Bhopi, advocate Jagdish Urankar, advocate RM Deshmukh व वकील कमिटीचे सदस्य उपस्थित होते. ॲडव्होकेट निलेश मर्चंडे यांचे चिरंजीव आदित्य मर्चंडे हा सिव्हिल इंजिनियर डिग्रीमध्ये उत्तीर्ण झाल्याने RPI उरणचे अध्यक्ष संजय गायकवाड यांनी शुभेच्छा देऊन त्याला भेटवस्तू दिली. परिस्थितीला मात देऊन आदित्य हा सिव्हिल इंजिनियर डिग्रीमध्ये उत्तीर्ण झाल्याने आदित्य याच्या आईवडिलांचे व आदित्य याचे संजय गायकवाड यांनी कौतुक केले. रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाकडून निष्ठा जितेंद्र वाघमारे या विद्यार्थीला उच्च म्हणजेच वैद्यकीय शिक्षणासाठी माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते 5 लाखांची आर्थिक मदत देण्यात आली आहे. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर घरत, माजी नगरसेविका नीताताई माळी, माजी नगरसेविका वृषाली वाघमारे या उपस्थित होते. या प्रसंगी निष्ठा वाघमारे या विद्यार्थिनी रामशेठ ठाकूर यांचे तसेच मंडळाचे पदाधिकारी यांचे आभार व्यक्त करण्यात आले. उरणकोट गावातील सामाजिक व अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले उरण तालुका कराडी समाजाचे माणिक हिराजी पाटील यांचे निधन झाले आहे. यावेळी उरण तालुका RPIचे संजय गायकवाड तसेच अखिल कराडी समाज मंडळ महाराष्ट्राचे महादेव बंडा, सचिन विलास पाटील, उरण तालुका अध्यक्ष रमण शेठ कासकर, पनवेल तालुका अध्यक्ष सुरदास शेठ गोवारी आणि अखिल कराडी समाजातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE चॅनल आणि दाबा बेल आयकन.